नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी श्री गुलाब हरी कोटावदे, अजमेर सौंदाणे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9763390228. आम्ही यशोदाई F- 708 या कंपनीचं बियाणं घेतलं होतं. तर बियाणाचा उताराही आम्हाला जवळजवळ 90% मिळाला. बियाणं चांगलं होतं आणि त्याप्रमाणे उत्पादनही चांगलं मिळालं. उत्पादन चांगलं असल्यामुळे कांद्याची साईज चांगली मिळाली आणि कांदा सर्वसाधारण 110 ते 120 ग्रॅम वजनाचा कांदा मिळालेला आहे. आणि एकरी उत्पन्न जवळजवळ 7 ट्राल्या म्हणजे सर्वसाधारण 210 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन मिळालेलं आहे. आणि कांदा हा चाळीत आहे. आज रोजी असाच असा कांदा आहे, अजून डाग नाही, काजोळी वगैरे काहीच नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी याच्यापुढे या बियाणं घ्यावं आणि या कंपनीचं उत्पादन आपल्या परीने वाढवावं हीच विनंती.